आरोग्य मित्र कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रभर संप सुरू. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सिटूच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यामध्ये आजपासून आरोग्य मित्र कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला असून CITU भवन, खुटवड नगर, सातपूर येथे या संपाबाबत व आरोग्य मित्रांच्या व्यथा जाणून घेऊन मागण्या शासन दरबारी पोहोचवणे कामी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या पत्रकार परिषदेला माहिती देताना सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad, आरोग्य मित्र संघटनेचे पदाधिकारी comrade Ganesh Shinde, comrade Tushar Chaudhari, comrade Suvarna Sapait, comrade Jyoti Kapse, comrade Deepak Tirmale, comrade Neelam Awhad, सिटूचे जिल्हा सरचिटणीस comrade Devidas Adole, comrade Santosh Kakade, comrade Hiraman Telore, comrade Rahul Gaikwad, comrade Yuvraj Patil, comrade Gautam Kongale, comrade Satish Khairnar या संपाच्या मागण्या: 26,000 रुपये वेतन मिळावे, दरवर्षी 10% इन्क्रिमेंट करावे, सर्व कामगारांना ग्रॅज्युटी लागू करावी, तसेच कॉम्रेड रमेश बैसाने व कॉम्रेड गणेश शिंदे यांना त्वरित कामावर रुजू करून घ्यावे ही मागणी करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.